1,40,000 रुपये किमतीच्या चार चोरीच्या मोटरसायकल हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. माश्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाड यांना अहिल्यानगर जिल्ह्यातील वाहन चोरीच्या घटनांमधील आरोपीची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार गणेश धोत्रे, शाहिद शेख, राहुल द्वारके, फुरकान शेख, प्रकाश मांडगे, विशाल तनपुरे, सतीश भवर, प्रशांत राठोड, अरुण मोरे यांचे पथक तयार करून सदर पथकास वाहन चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींची माहिती काढण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले होते. तसेच सदर पथकाने अहिल्यानगर शहरातील यापूर्वी वाहन चोरी झालेल्या घटना ठिकाणी भेटी देऊन अशा प्रकारे गुन्हे करणाऱ्या आरोपींची माहिती संकलित करण्यात आली. दिनांक 19/8/2025 रोजी पथकास गुप्त बातमीदारामार्फत एक इसम चोरीची सायकल विक्री आणण्याकरिता राधाबाई काळे विद्यालय परिसरामध्ये येणार असल्याची माहिती मिळाली. पथक बातमीतील ठिकाणी सापळा रचून थांबले असता एक संशयित इसम विना नंबरचे मोटरसायकलवर येताना दिसला. सदर इसमास थांबवून त्याच्याकडील वाहनाबाबत चौकशी केल्या असता सदरची मोटरसायकल ही चोरीची असल्याचे निष्पन्न झाले. सदर इसमास ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारला असता त्याने त्याचे नाव सुनील उर्फ बबलू दत्तात्रय आजवे, वय 29 वर्षे, राहणार प्रेमदान हडको, सावेडी, अहिल्यानगर, मूळ राहणार देवटाकळी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. ताब्यातील आरोपीस त्याने आणखी इतर काही मोटरसायकल चोरी केलेल्या आहेत काय याबाबत तपास करता त्याने त्याचे साथीदार हनुमंत उर्फ सचिन अंकुश झाडे, राहणार सामनगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर, फरार, याच्या मदतीने मोटरसायकली चोरी केल्याचे सांगितले असून ताब्यातील आरोपीचे कब्जातून 1,40,000 रुपये किमतीच्या खालील चार मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या आहे. त्यामध्ये Honda Shine, Honda Shine, Bajaj Platina, Hero Honda Splendor. तसेच वरील मोटरसायकलपैकी अ नंबर 1 बाबत तोफखाना पोलीस स्टेशन गुन्हा 836/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 305 ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपीस तपासकामी तोफखाना पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन हे करीत आहे. सदरची कारवाई ही माश्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.